नमस्कार मित्रांनो, शिंदे ॲग्रो फार्ममध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, हे सर आमच्या फार्मवर आलेत. तर अ, सर तुम्ही कुठून आलात, काय घेतलं?
सांगोलावरून आलोय. इथून जवळपास साडेचारशे किलोमीटर असेल.
हा, तिकडे सोलापूरकडे येते ना ते?
हा.
हा.
आणि ब्लॅक ऑस्ट्रोलॉपचे तीनशे किलोमीटर.
हा. सर, अ, तुम्ही बुकिंग केले आणि अ, म्हणजे बुकिंग केले होते त्या तारखेला भेटले ना?
हो, म्हणजे तो मी म्हणजे डायरेक्ट अचानकच गेलो होतो, पण सरांनी कशी तर ॲडजस्ट करून दिले म्हणून.
हा. बरोबर, त्याच ह्याला दिले ना? मग तुम्हाला आमचे पक्षी कसे वाटले? तुम्हाला माहिती कुठून भेटली सर?
इंस्टाग्रामवरून आणि युट्यूबवरून माहिती आम्हाला भेटले होते.
हा.
सरांसोबत कॉन्टॅक्ट केला, सरांनी व्यवस्थित माहिती दिली.
हा.
मग आता येऊन बघतोय तर पिल्ल्याची क्वालिटी पण एक नंबर आहे.
हा.
आवडली पक्षी.
हा, तरी बघा मित्रांनो, एक दिवसाची पक्षी नाही आहेत, त्यानंतर पक्ष्यांची क्वालिटी बघू शकता तुम्ही. हे सगळे पक्षी एक दिवसाचे पक्षी आहे, तर बघू शकता तुम्ही. सर, आमच्या फार्मला भेट देऊन तुम्हाला कसं वाटलं सर?
एकदम छान, एकदम स्वच्छ, सगळे एकदम टापटीपमध्ये आहे. भारी वाटलं.
धन्यवाद सर.